हाय, जयश्रीराम. तर आज आपण इकडे भात मांडला आहे आणि हे जे आहे कोंब आलेले उसळ, त्याला काय म्हणते मटकी जे आहे ते मो मोठंचं जे आहे ते, तर ती भाजी बनवणार आहोत. तर बघा छान असे कोंब आले आहे आणि मी म्हणत आहे की हमेशा मी कणिक भिजवून ठेवत असते, तर बघा छान अशी कणिक भिजवून ठेवली आहे. तर बघा छान असे कोंब आले आहे. तर आता छान अशी भाजी, तर मस्त असे कोंब आले आहे. मी काल परवाच टाकले होते, तर माझे हजबंड म्हणत होते की मटकी करणं बा छान अशी कोंब आलेली छान वाटते आता हिवाळ्यामध्ये वगैरे नाही का, छान असं चिवड्यासोबत वगैरे किंवा भाजी आपण तर मी डब्यासाठी स्पेशली करणार आहे आणि खायला पण असं जे आहे ते चिवड्यासोबत वगैरे खूप छान वाटते. तर म्हणून म्हणत आहे की आता भाजी करत आहे याची छान असं. तर कोंब आलेली छान असंही छान वाटते म्हणा, पण कोंब काले आलेली कसं आहे जास्त म्हणजे जे म्हणते ना पौष्टिक ते ते आहे, तर असं आहे. तर म्हणून म्हटलं की आज बनवून टाकावं. तर बघा छान असे भिजू टाकली आहे आणि कोंब पण आले आहे. तर स्टार्ट करूया आपण. तर इकडे भात मांडला आहे, उकळी पण आली आहे त्याला आणि कणिक पण छान आधीच भिजवून ठेवली आहे. तर आता स्टार्ट करूया भाजीला. कांदा कापून घेते आणि मसाला. तर डब्यावर स्पेशली खूप छान वाटते असं, तर एखादी वेळ द्यावं म्हणते, कारण की आता भाजीपाला निघतच आहे असं म्हणून नाही, पण आठवण आली तर मग काय करणार असं भाजी वगैरे खायचं नाही का. आणि म्हणत आहे ना की आता तीळ संक्रांतीमुळे कसं छान असं नाही का चिवडा पण केला आहे, त्याच्यामुळे ते पण खायला नाही का की छान असं त्याच्यासोबत पण खायला असं नाश्त्यासोबत सकाळी किंवा केव्हा पण आपण खातो म्हटलं थोडंसं आता नाही का कसं डब्यावर पण देतो म्हटलं तर त्या त्यासोबत थोडासा एखादा चिवडा दिला तर त्यासोबत पण खाऊ शकतात आपण, असं पण आहे. तर सकाळी इतकी घाई होते ना सगळ्या या कामाला, खरंच नाही तर किती कि किती फास्ट करू असं वगैरे नाही का वाटत असते.
तर छान असं कापून झालं आहे कांदा. तर आता गॅस लावून घेऊया. तर कढई मांडली आहे आणि छान असं तेल पण टाकून ठेवलं आहे त्याच्यामध्ये. तर बघा छान असं कढई मांडली आहे आणि तेल पण टाकलं आहे आणि कांदे कापून ठेवले आहे इकडे. तर आता तेल गरम झालं की छान असं म्हणजे टाकूया कांदे. तर मसाला मी म्हणत आहे की हमेशाच मी छान असा मसाला बनवून ठेवून दे, जे आहे जिरं लसूण अद्रकचा. तर आता छान असं टाकायला, कारण की कोणतीही भाजी आपण केव्हा कोणत्या टायमाला करत असतो ते माहीत नसते. त्याच्यामुळे कसं आहे माहिती आहे का की बनवून ठेवलं ऑलरेडी मसाला की कसं आहे माहिती आहे की कोणतीही भाजी आली वेळेवर समोर तर मग पटकन असं करून मोकळं व्हा, कारण की मग मसाला बनवत राहा मग त्याला वेळ जाते असं पण आहे. तर म्हणून मी आधीच जे आहे आपल्या डब्यावर वगैरे कधी कधी मसाला लागते तर त्यामुळे मी पहिलाच आधीच करून ठेवून देते मसाला वगैरे. तर आता तेल गरम झालं आहे, छान असं कांदे टाकूया. तर मस्त असे आपण कच्चे पण खाऊ शकतो, थोडेसे मी ठेवले आहे वाटीमध्ये कच्चे खायला पण. तर छान असे कोंब आले आहे. तर म्हणते ना कडधान्य जे कोंब आलेले आहे ते खूपच असं छान पौष्टिक आहे ते खायला, तर म्हणून नाही का. तर असं पण आपण असं पण खाऊ शकतो असं वगैरे काय नाही. म्हणून छान असं स्पेशली त्यासाठी खायला पण आणि जे चिवड्यासोबत आहे ते पण खायला असं वगैरे म्हणून सगळ्याच दृष्टिकोनातून बनवत आहे. छान असं मसाला. तर कणिक पण छान अशी मळून ठेवली आहे, कारण की कसं आहे की नरम छान अशा पोळ्या व्हायला डब्यावर नाही का, नाहीतर लगेच केलं ना असं कडक पण येऊन जाते त्या डब्यावर नाही का. तर म्हणून म्हटलं.
तर छान असा मसाला होऊ पण द्यायला लागते. कोणतीही भाजी राहिली मसाल्याची तर मसाला नाही का ऑलरेडी म्हणजे जे आहे ते शिजू द्यावं लागते छान, तेव्हाच म्हणजे भाजीचं जे उठून येते ते असं आहे. नाहीतर मग ते मच्चा जे मसाला आहे जरी जर असं कच्चं पण राहिलं तर भाजी असं चवच येत नाही, असं पण आहे. छान असं शिजू दिलं. आता हे शिजत आहे थोडंसं, तर आपण टमाटर कापून घेऊया छान. तर मी छोटे छोटे दोन असे टमाटर घेतले आहे. इकडे भात मी तव्यावर मांडला आहे छान. तव्यावर याच्यासाठी मांडते की ह्या कसं गॅसचे जे हे आहे फ्लोर म्हणजे जे वाफ आहे म्हणा की काही जास्त जे प्रमाण आहे गॅसचं, तर त्याच्यामुळे कसं भात नाही का म्हणजे छोटा गंज असल्यामुळे कसं भात कसं दो लवकर जळून जायचं शक्यता असते. त्याच्यामुळे मग कसं तवा मांडलं की तव्यावर कसं आहे माहीत आहे का की छान असं आरामशीर शिजते आणि छान असं म्हणजे नाही का की तो जळत पण नाही, असं पण आहे. टमाटर टमाटर टाकले आहे छान. आता हळद तिखट वगैरे टाकून घेऊ. पोळी भाजीसोबतही खूप छान वाटते मटकी जी आहे, जे उसळ मोठंचं आहे. तर छान असं तिखट तिखटच करणार आहे. एक चमच तिखट टाकला आहे छान असं मोठं. आता हे सोडून घेऊया मीठ. तर आधीच याला छान असं धुवून वगैरे ठेवलं आहे, कारण की म्हणजे नाही का नंतर काही धुवायला हे नाही म्हटल्यासारखं. आणि असं झारून ठेवलं आहे, म्हणजे ते म्हणतात ना तेरणं, तेर असं तेरून वगैरे ठेवलं आहे. तर तर बघू शकता असा छान असा मसाला झाला आहे त्याचा मोटेचा. तर आता छान असं मोठ टाकून देऊया आपण. तर आता छान असं मोठ टाकत आहे.
कसं आहे, तेरून टाकलं की जे डर वगैरे राहे, म्हणजे जे कडकपण जे राहते कधी कधी याच्यामध्ये, तर ते वगैरे कधी कधी कसं निघून जात असतं. नाही तर मग ते जे आहे तोंडामध्ये आपण जेव्हा घास घेतो पोळीचा वगैरे कशाचाही असं असं मटकीचाही वगैरे, तर काय होते माहीत आहे का की असं खडा लागल्यासारखं कचकन लागत असते. त्याच्यामुळे छान असं तेरून पण टाकणं गरजेचं आहे याला. कधी कधी कसं ते फुलत नाही, जे आपण जे मटकी कोणतंही राव, चना राव, मटकी राव, कोणताही तुम्ही जर भिजूला टाकले तर तेरून टाकलं तर छान असं म्हणजे ते बाहेर निघून जात असते. जे आहे मोठ टाकली आहे, तर याला छान असं थोडंसं किंचित पाणी सोडलं आहे याच्यामध्ये, तर छान असं आपण फिरवून टाकूया. तर छान असा सांबार पण आता सोडून देऊया, कारण की त्याच्यामध्ये छान असं शिजून जाईल. तर असा कोवळा कोवळा सांबार घेतला आहे मी. सांबार टाकून दिला की मग भाजी झाली की उतरवायचंच राहते. आणि मग पोळ्याची तयारी करून घेऊया आपण. छान असं छोटा छोटा आहे सांबार, म्हणून नाही का छान असं याचे देठं तोडून टाकायचं. आता मी कधी कसं तोडूनच ठेवते, हमेशा साफ करूनच ठेवते सांबाराला. पण आता हा नाही का एकदम छोटा आहे सांबार, तर याचं काही हे नाही, डायरेक्ट असं थोडंसं तोडून टाकलं की छान होते. तर तोडून झाला आहे सांबार छान असा आपला. तर याच्यामध्ये छान हे बघा कोवळा कोवळा सांबार आहे छान असा, कापून याच्यामध्ये टाकून देऊया. तर बघा छान असा सांबार टाकला आहे. आता याला छान असं फिरवून घेऊया.
ठीक आहे. तर इकडे आता भाजी घेऊन घेऊया. हे कमी याच्यावर शिजत राहते आपली भाजी. आणि इकडे छान अशा पोळ्याची तयारी करूया तवा वगैरे मांडून. तर बघा छान अशी पोळी झाली आहे. आता तव्यावर टाकून देऊया आणि दुसरीची तयारी करूया. तर ही प होत आहे पोळी. आता दुसरी पोळी लाटूया. तर बघा छान असं पोळी होत आहे. ही छान असं होत आहे. छोटीशी पोळी आपली. आणि इकडे भाजी होत आहे. तर याला छान असं फिरवून टाकूया. तर बघा छान असं भाजी, थोडंसं किंचित त्याच्यामध्ये पाणी सोडूया. ठीक आहे. तर बघू शकता छान असं झालं आहे उसळ. एक असं झालं आहे, दाबून बघितलं. तर सगळा स्वयंपाक झाला आहे. छान भात पण झाला आहे, उसळ पण झाला आहे, पोळ्या पण झाल्या आहे. तर आता आपण छान असं ताट वाढून घेऊया. ठीक आहे. प्लेट घेऊन घेते छान असं.
तर मी ना छान असं दही पण घेतलं आहे, कारण की दररोज दहीवाली येत असते घराकडे आमच्या. तर छान असं दही घेतलं आहे, असं मलाईदार आहे. तर छान असं मलाईदार दही आहे आणि छान असं पांढरं पांढरं गाईचं दही आहे, पिवळसर दिसत आहे त्याच्यामध्ये. तर छान असं खायला जे आहे ते आता नाही देणार आहे, नंतर पण छान असं दही घेऊन ठेवलं आहे छान असं, म्हणजे संध्याकाळला वगैरे खायला कधी पण जे घेऊन ठेवलं आपण काही पण करू शकतो, मठ्ठा करू शकतो, कढी करू शकतो. तर दही छान असं आता म्हणजे थोडंसं ऊन दुपारी नाही का थोडंसं गरम गरमी झाल्यासारखं वाटतं, तरी दही आपल्याला छान असं खायला छान आहे. तर असं आहे. तर म्हणून तर आता छान असं ताट वाढून घेऊया. तर दही खाय खायला मला तर छान असं आहे शरीराला, तर म्हणून दही हमेशा घेऊन ठेवतेस, आली तर जी बाई दारावर येत असते छान, तर घेऊन ठेवतच असते. थोडंसं किंचित पाणी ठेवलं आहे त्याच्यामध्ये. तर बघू शकता छान असं ताटामध्ये ताट वाढलं आहे आणि ताटामध्ये जे आहे ते वाढलं आहे, म्हणजे पोळी आणि उसळ. तर बघू शकता छान पोळी वाढली आहे, उसळ वाढला आहे. उसळ कसं गरम गरमच आहे, वाफ निघत आहे आणि पोळी पण आहे छान असं गरम गरमच आहे. तर बघू शकता छान असं उसळ शिजलं पण आहे आणि तर्री पण थोडीशी दिसत आहे, राहू म्हटलं. तर छान असं ताट वाढलं आहे. तर तुम्ही पण करून बघा, छान वाटेल असं छान कोंब आलेलं उसळ जे आहे ते डब्यावर वगैरे छान वाटते, असंही खायला छान वाटते, मुलांना पण असं छान वाटते असं जर वा जर खातो म्हटलं तर. आणि जे जे म्हणत आहे चिवडा आता, तर चिवड्यासोबतही खूप छान वाटते. तर करून बघा, छान वाटेल खूप, म्हणजे नाही का जे आहे काहीतरी असं वेगळं उसळ, आपण नेहमी भाजीपाला तर खातच असतो, पण काहीतरी असं डब्यावर म्हटलं छान असं द्यावं म्हटलं, म्हणून हजबंड पण छान वाट छान वाटते म्हणे, तर म्हणून केलं आहे. तर तुम्ही पण करून बघा, छान वाटेल. ठीक आहे, जय श्रीराम.